तुळशीला घाली पाणी नित्यनेमानं, नित्यनेमानं. तुळशीला घाली पाणी नित्यनेमानं, नित्यनेमानं. पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण, पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण, पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण. गावामध्ये आले गोसावी, घेते मी दर्शन, घेते मी दर्शन. गावामध्ये आले गोसावी, घेते मी दर्शन, घेते मी दर्शन. अपराधाची क्षमा मागते पदर पसरून, अपराधाची क्षमा मागते पदर पसरून. तुळशीला पाणी घाली नित्यनेमान, नित्यनेमान. पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण, पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण. गावामध्ये लाविली पोती, येते मी ऐकून, येते मी ऐकून. गावामध्ये लाविली पोती, येते मी ऐकून, येते मी ऐकून. रामायणाची कथा सांगते पतीला बैसून, रामायणाची कथा सांगते पतीला बैसून. तुळशीला पाणी घाली नित्यनेमान, नित्यनेमान. पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण, पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण. पतीला माझ्या मी बाई बोलते बोलते हसून, बोलते हसून. पतीला माझ्या मी बाई बोलते बोलते हसून, बोलते हसून. पतीला माझ्या आयुष्य मागते पदर पसरून, पतीला माझ्या आयुष्य मागते पदर पसरून. तुळशीला घाली पाणी नित्यनेमान, नित्यनेमान. पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण, पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण. तुकारामाची गाथा सांगते एकांत बैसून, एकांत बैसून. तुकारामाची गाथा सांगते एकांत बैसून, एकांत बैसून. तुळशीचे रोप लावते जागा शोधून, तुळशीचे रोप लावते जागा शोधून. तुळशीला घाली पाणी नित्यनेमान, नित्यनेमानं. पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण, पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण, पतीच्या आधी दे रे देवा दे मला मरण.